नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत मुगाच्या डाळीचे वडे. बाहेर पावसाला सुरुवात झाली की घरातल्या सर्वांची फरमाईश असते, चहासोबत काहीतरी गरम गरम मस्त बनव. मग अशा वेळेला आपल्याला सहसा आपण भजी बनवतो, पण भज्यांपेक्षा सुद्धा खूप छान अगदी खुसखुशीत मस्त आणि कमी तेल पिणारे मुगाच्या डाळीचे वडे आपण सुद्धा बनवून बघा. नेहमीच्या वड्यांपेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने मी हे वड वडे बनवले आहे. त्यातला एक वडा मी आता आपल्याला तोडून दाखवते. अगदी मस्त बनतात, बघू शकाल आपण. यात आपण सोड्याचा वगैरे काहीही वापर केला नाही आणि तेलकटसुद्धा होत नाहीत हे जरासुद्धा. आता मी वडा तोडला पण माझ्या हाताला काहीही तेल लागलं नाही, बघू शकाल आपण. इतके छान मस्त हे वडे बनतात. आणि हे वडे बनवताना मी मुगाची हिरवी डाळ वापरलेली आहे. आपण अख्खे हिरवे मूगसुद्धा वापरू शकता किंवा मग बारीक पिवळी मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. आपण सुद्धा माझ्या पद्धतीने मुगाचे वडे नक्की ट्राय करा. रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी ही घेतली आहे मी एक वाटी मुगाची डाळ आणि ही डाळ हिरवी हिरवे साल असलेली डाळ आहे. याला मी धुवून स्वच्छ चार तास भिजत ठेवलं होतं. त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिट झाले मी याला चाळणीमध्ये काढून घेतलं, कारण यातलं पाणी निघून जावं म्हणून. या वाटीने एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे मी. तीन ते चार तासामध्ये ही डाळ छान भिजून जाते. तुम्हाला जर ही अशी साल असलेली डाळ नसेल घ्यायची तर तुम्ही बिना सालीची डाळसुद्धा घेऊ शकता. याच डाळीमधली अर्धी वाटी डाळ आता मी थोडीशी बाजूला काढून घेतली. ही आपल्याला वाटायची नाही आहे मिक्सरमधून म्हणून. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ काढून घेतली. यात आता टाकायच्या सहा ते सात लसणच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. हे आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे पाणी न घालता. आणि हे वाटताना आपल्याला याची खूप स्मूथ अशी पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता याला काय करायचं, थोडंसं फेटून घ्यायचं. आणि ही ही जी स्टेप आहे ही स्किप करू नका, कारण जर आपण चांगलं फेटून घेतलं तर हे मुगाच्या डाळीचे जे आपण वडे बनवत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला सोडासुद्धा टाकायची गरज पडणार नाही. ते छान असे मस्त स्पंजी होतील आणि वरून तर क्रिस्पी होतीलच. याला थोडं फेटून घ्या. दोन तीन मिनिट फेटल्यानंतर आता हे छान हलकं झालं.
ही डाळ जी आपण बाजूला काढून ठेवली होती एका वाटीमध्ये ती सुद्धा आता याच्यात टाकून द्यायची. आणि बाइंडिंगसाठी यात टाकूया अर्धी वाटी जाड किंवा बारीक रवा. रवा तुम्ही कुठलाही टाका. याला सुद्धा थोडंसं व्यवस्थित फेटून घ्यायचं, कारण रवा टाकल्यामुळे काय होतं, बाइंडिंग येतं आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपल्याला वडे तळता येतात. रवा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यावर आपण थोडंसं पाच मिनिट झाकण ठेवायचं आणि याला थोडं पाच मिनिट राहू द्यायचं असंच, कारण आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. पाच मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. आता यात टाकते मी चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या. या मिरच्या खूप तिखट असल्यामुळे मी दोनच घेतल्या, तुम्ही तीन किंवा चार सुद्धा घेऊ शकता. ही आहे बडीशोप. बडीशोप मात्र टाकायची, कारण मुगाच्या डाळीच्या वड्यामध्ये याची खूप छान टेस्ट येते. ही एक टीस्पून, अर्धा टीस्पून जिरे, थोडासा हिंग, वन फोर्थ टीस्पून टाकायची हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि हे आहेत दोन मीडियम साईजचे चिरलेले कांदे. तुम्ही चौकोनी कापा किंवा मग लांब कापा. आणि भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरचा वापर जास्त केला तरी चालतो, मुगाच्या डाळीच्या वड्यांमध्ये खूप छान लागते. हे सर्व आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स केल्यानंतर आता टाकते मी यात सर्वात शेवटी मीठ. मीठ मी सर्वात शेवटी टाकते कारण मिठाचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे सर्वात शेवटी टाकायचं आणि याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. मीठ तुम्ही चवीनुसार वापरा. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता आपण हातावरच हा वडा थापवूया छान. यातलं थोडंसं बॅटर घेतलं मी, याला थोडंसं गोल करून घेते आणि नंतर याला पुन्हा हातावर थोडंसं प्रेस करायचं. आता याला दुसऱ्या हातावर नाही घेतलं तरी चालतं, हातावर ठेवूनसुद्धा हे छान याचा वडा बनवू शकतो, कारण आपण बॅटर खूप पातळ पण नाही केले, किंवा मग हातावर ठेवायचं आणि याला थोडंसं असं बोटाने सगळीकडनं गोल असा आकार द्यायचा. बॅटर जर व्यवस्थित असेल तर वडे बनायला काहीसुद्धा त्रास होत नाही. बघू शकाल आपण, मी या हातावरून या हातावर पटकन घेतलं. आता तेल तापायला ठेवलेलं एकीकडे. असे तुम्ही सर्व वडेसुद्धा बनवून ठेवू शकता किंवा मग एक दोन बनवून तेलामध्ये टाकून तसेसुद्धा तळू शकता. आणि असे डिशमध्ये एकदा जरी बनवून ठेवले तर तरी ते सुद्धा खूप आपल्याला सोपं जातं, म्हणजे पटपट तळता येतात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं बनवू वाटतं तसं बनवा.
कढईमध्ये मी आधीच तेल तपायला ठेवलेलं होतं. आता त्यात टाकायचे आपल्याला हे वडे. आणि तुम्हाला जर असे गोल वडे बनवायचे नसेल तर मग तुम्ही आपल्या भज्यांसारखे सुद्धा वडे तळू शकता. आधी थोडंसं एक बॅटरचा थोडंसं टाकून बघायचं की तेल व्यवस्थित तापलं आहे का, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता हे वडे सोडायचे. एका वेळेस जेवढे वडे कढईमध्ये बसतात तितकेच वडे टाका, खूप जास्त पण टाकू नका. हे खूप छान अगदी मस्त क्रिस्पी खुसखुशीत वडे होतात. आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याला भज्यांसारखं सुद्धा तळू शकता. मीडियम फ्लेमवर आता याला छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे, म्हणजे हे आतून पण छान होतील. हे आता छान गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी झाले. अशा पद्धतीने मी आता बाकीचे वडेसुद्धा तळून घेते. आपण सुद्धा नक्की ट्राय करा खमंग आणि खुसखुशीत असे मुगाच्या डाळीचे वडे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.